Paldhi मध्ये सभा घेतल्यानंतर निश्चितपणाने एक ऊर्जा माझ्या आयुष्यामध्ये येत असते. ज्या गावामध्ये मी लहानचा मोठा झालो, ज्या गावाने मला पंचायत समिती सदस्यापासून जिल्हा परिषदच्या सभापतीपासून तर आमदारापर्यंत मला मदत केली. मागच्या निवडणुकीमध्ये भाऊसाहेब मला 10,800 पैकी 10,000 मतं या गावातून मिळालेले आहेत. माझं गाव कितीही वेळा लांब असलं माझ्यापासनं तरी शेवटच्या दिवशी माझं गाव माझ्याकरता एक होतं आणि सांगतं की गुलाबराव पाटील उभा नाहीये तर पूर्ण Paldhi उभी आहे. त्यामुळे मला माझ्या गावावर आणि माझ्या परिसरावर विश्वास आहे. या गावाकरता मी जे केलंय त्याच्यापेक्षा या गावाने माझ्याकरता भरपूर केलंय, या परिसराने भरपूर केलंय. आणि माझ्यावर आता वेगळ्या प्रकारची टीका सुरू आहे, जातीवादाचे प्रकार सुरू आहे. देवकर आप्पा, तुम्हाला सगळ्यात जास्त मतं देणारं गाव जर कुठलं असेल तर ते दोनगाव आहे. पण सगळ्यात जास्त कामं जर मी कुठे केली असेल तर ते दोनगाव गावामध्ये केलेली, हे नम्रपणे मी सांगायला इथं उभा आहे. तुम्ही त्यांची मतं घेतली पण त्यांची कामं केली नाहीत. मी त्यांची मतं घेतली नाही पण त्यांची कामं केली. मग मी कुठे जातीवादी आहे? मी जर जातीवादी असतो तर त्या गावांनी मला मतं दिले नाही तर मी त्यांची कामच केली नसती. आज दोनगावच्या शिवारामधला असा एकही रस्ता नाही शेतीचा की जो मी डांबरीकरण केला नाही. गावामध्ये असा एक रस्ता नाही की जिथं मी पेवर ब्लॉक बसवले नाही, जिथं मी कॉन्क्रिटीकरण केलं नाही. माझं धारशेरी गाव आहे, तिथे काय गुजर समाजाची घरं नाहीत, तिथे सगळं मराठा समाज, धनगर समाज राहतो, भिल्ल समाज राहतो. देवकर आप्पा, मी जर जातीवादी असतो तर त्या गावाला मी नंदनवन केल्याशिवाय का पुढचं काम केलं नसतं. मी 100% त्या गावांचे रस्ते डांबरीकरण केले, आजूबाजूचे शेतीचे रस्ते डांबरीकरण केले. मग मी कुठला जातीवादी आहे? माझ्या मनामध्ये माझी जात येऊच शकत नाही, कारण की माझ्या जातीची मतं आहेत किती? माझ्या जातीची मतं फक्त 12,000 आहेत. मी मराठा समाजाचा आहे, मी तेली समाजाचा आहे, मी कोळी समाजाचा आहे, मी माळी समाजाचा आहे, मी धनगर आहे, मी कोष्टी आहे, मी माळी आहे, मी शिंपी आहे, मी धोबी आहे, मी सगळ्या जातीचा आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये तुम्ही जे खालच्या पातळीवर माझ्यावर आरोप करतायत, मला काय बोलले माहित आहे तुम्हाला? भाड्या. भाड्याचा अर्थ समजतो? भाड्या हा शब्द त्यांनी राजकारणामध्ये वापरावा. अरे तुम्ही मला निवडणुकीमध्ये पाडून टाका, मी नम्रपणे माझा पराभव स्वीकारेल, पण इतके घाण शब्द वापरू नका. ही संस्कृती आपली नाही.
माझ्या Paldhi गावाला माहिती आहे, माझ्या दरवाजावर येणारा कोणताच माणूस हा वापस जाऊ शकत नाही, हे माझ्या गावाला आणि परिसराला माहिती आहे. 8:30 वाजता माझी ओपीडी सुरू होते. कोणी माणूस माझ्या दरवाजे आला तर मी त्याचं काम करण्याचा 100% प्रयत्न करतो. तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, मी काही त्याचा विचार करत नाही. रोडवर ऍक्सिडेंट झाला तर सगळ्यात पहिले 108च्या पहिले जर कोणाची अँब्युलन्स पोहोचत असेल तर ती गुलाबराव पाटलाची पोस्ट आहे, सगळ्या गावाला माहिती आहे. दवाखान्यामध्ये कोणाला मदत लागत असेल तो मुंबईपर्यंत न्यायची गरज पडली तर त्याला सांगतो मी, जा घाबरू नकोस, हा गुलाबराव तुझ्या मागे उभा आहे. मुंबईचा माझा जो बंगला आहे ना, ज्या बंगल्यावर मी तुमच्या आशीर्वादाने बसलोय, तिथे माझ्या गावाचा आणि परिसराचा माणूस डायरेक्ट येऊ शकतो, त्याला माहिती मुंबई. माझ्या घरामध्ये काही मी उठायच्या पहिले मेरे पास न मेरे बाप की दौलत है, न मेरे दादा की दौलत है, मेरे पास न मेरे बाप की ना मेरे दादा की दौलत है, मेरे पास सिर्फ आपके आशीर्वाद की दौलत है. त्यामुळे मी तुमच्या आशीर्वादावर या ठिकाणी उभा आहे. आज मी या मतदारसंघामध्ये जी कामं केलीत, गुलाबराव पाटील म्हणे रेतीवाल्यांच्या मागे उभा राहतो. अरे बांबोरी गाव हे रेतीच्या शेजारी राहते ना, गदड्यावर होते तेव्हापासून रेती वाहते ते गाव. दुसरा धंदा दे ना आप्पा त्यांना, तू दे, रेतीने वाहणार तर तुला वाहतीन ते. हा म्हणे गुलाबराव पाटील त्यांच्या मागे उभा आहे. मग त्यांना त्रास झाला तर गुलाबराव पाटील नाही राहणार तर कोण राहील? आणि तो पंढरपूरवाला तो येऊन शरद कोळी आमच्यावर टीका करून गेला. अरे तुम्ही आमचे बांबुरीचे कोळी पाहिले नाही, तुला वापस पाठवून देतील ते. आज या ठिकाणी तुम्हाला मी हीच विनंती करण्यासाठी आलोय. व्यासपीठावर सगळ्या जाती धर्माचे लोक बसले आहेत, धर्माच्या लोकांनी मदत केली या परिसरामध्ये. रमेश मानिक, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होऊ शकले असते का हो? 600 मतांच्या गावाला मी 15,000 मतांचं गावाचं तिकीट कापून तुम्हाला तिकीट दिलं. तुम्हाला फक्त 300 मतं गावातून मिळाली, माझ्या गावातून तुम्हाला 7,000 मतं दिली. तेव्हा तुम्ही जिल्हा परिषदचे सदस्य झाले आणि तुम्ही माझ्यावर टीका करतायत, माझ्यावर टीका करतायत. अरे मी तुम्हाला राजकारणात जन्माला घातलं. बरं ठीक आहे, तुम्ही झेडपीत निवडून आले, मग एवढी क्रेडिट होती, ग्रामपंचायतमध्ये कसं काय पडले?
तिन्ही आळावी घेतल्या, तिन्ही एकाच घरातले तीन उभे होते, तिन्हीचे तिन्ही पडले ग्रामपंचायत मध्ये. आणि वार्ड किती मतांचा? 100 मतांच्या वार्डात पडले. एवढी जर तुझी लायकी आहे तर तू झेडपी मध्ये निवडून आलास आणि म्हणे गुलाबराव पाटील जातीवादी आहे. मी काय जातीवादी आहे? मी इथं दिनकर आधार पाटलांना, माळी समाजाच्या माणसाला मी इथं उपसभापती केलं. राजू भैया माळी समाजाचा, त्याला मी सभापती केलं. सचिन पवार इथे बसले आहेत, त्यांना सभापती केलं. सुनील पवारांना सभापती केलं. प्रेमलाल पाटील बसले मराठा समाजाचे, त्यांना सभापती केलं. गजानन नाना इथे बसले, त्यांच्या सौभाग्यवतींना मराठा पाटील आहे, त्यांना मार्केटचं सभापती केलं. PM Patil sir इथे बसले मराठा समाजाचे, त्यांना धरणगावचं नगराध्यक्ष केलं. आणि हे राजू चव्हाण बसले ना, यांच्या बायकोला महिला बाल कल्याण अधिकारी सभापती जिल्हा परिषदचं केलं. DO Patil बसले, यांच्या मिसेसला उपसभापती केलं. अनिल पाटील बसले आहेत वराडचे मराठा समाजाचे आहे, त्यांना या ठिकाणी पंचायत समितीचं सभापती केलं. संजय रामदास पाटील मार्केट कमिटीचे यांना तिकीट पीपी अण्णा होते आपले, ते पंचायत समितीचे मेंबर झाले. श्रीकृष्ण साळुंके कोळी समाजाचे आहे, ते जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. रवी नन्नवरे कोळी समाजाचे उपसभापती झाले. मुकुंद नन्नवरे ओपन मध्ये जय भीम माणूस, 5 ओपन 1 जय भीम ओपन मध्ये सभापती केला. काय केलंय मी? कोणता जातीवादी आहे मी? कोणाची जात बघितली मी आणि तुम्ही मला जातीवादी म्हणताय? बेबाबाई नन्नवरे शांताराम भाऊंच्या मिसेस, त्यांना सभापती केलं. एवढ्या लोकांना मी पद देण्याकरता प्रयत्न केले तरी मी जातीवादी आहे, तरी मी जातीवादी आहे. अलीम देशमुख बसले आहेत मुस्लिम समाजाचे, 4 वेळेस या गावाचं सरपंच केले. भिला आप्पा रोकडे माळी समाजाचं, वंजारीचं एकच घर माझ्या गावात होतं, त्यांना सरपंच केलं. आता तरी तुम्ही मला जातीवादी म्हणणार? भागवत मोरे भिल्ल समाजाची आहे, पंचायत समितीचं सभापती केलं. कोणत्या जातीला शिल्लक ठेवलंय? गुलाबराव देवकरला 7 मतं मी दिले म्हणून ते चेअरमन झाले. त्यांनी विशालची शपथ खायची की हा पठ्ठा नसता ना तर बँकेचा चेअरमन बी झाला नसता. पण एहसान फरामोश आहे, एहसान फरामोश आहे. हो, गेले होते माझ्याबरोबर, वर्षावर पण आले होते ते, एक महिना पहिले देवकर आप्पा आले होते माझ्याबरोबर आले होते. केस दबाव, केस दबाव, ते म्हणे माझ्यावर हे असं करताय तसं करताय, मला MLC करा, मी उभा राहत नाही. म्हणतो यांना लढू द्या माझ्याशी, यांना लढू द्या, कशाला MLC देताय यांना?
हो, सांगायचा अर्थ असा आहे की आज या पद्धतीचं खालच्या प्रमाणाचं राजकारण केलं जात आहे. या गावामध्ये 9-9 दिवस 10-10 दिवस पाणी येत नाही. खरं सांगा, किती दिवसात पाणी येतं? 4-5 दिवसामध्ये पाणी येतं की नाही? फिल्टरचं येतं की नाही? पण ते सांगतात 10-10 दिवस पाणी येत नाही, Paldhi ठणठणात आहे, आता रोज पाणी येत आहे, रोज. अरे हे जर आम्ही केलं नसतं, गावाचा नकाशा आम्ही बदलवला नसता, तुम्ही आमच्यावर ज्या खालच्या पातळीचं राजकारण करताय याचा सगळा समाचार जनतेने घेतलाय. महिलांना आम्ही पगार दिला 1500 रुपये लाडकी बहीण, 2 पगार टाकले की नाही टाकले हो? तर लोक म्हणे काढल्या पैसा आणि त्या लिजातील म्हणे वापस. हे साली बँकेत गर्दी. आता 5 पगार टाकले आणि आता शिंदे साहेब येऊन धरणगावमध्ये बोलून गेले की महिलांना पुढच्या महिन्यापासून 2100 रुपये पगार या वर्षी मिळणार आहे, या महिन्यापासून. आता उलट झालंय, पहिले बाया माणसांकडे पैसे मागित, आता माणसं बायांकडे पैसे मागायला लागले. ही शिंदे साहेबांची, देवेंद्रजींची कमाल आहे. आज माझ्या गावकऱ्यांना आणि परिसराच्या लोकांना माझी ही विनंती आहे की मी या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त कामं करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक गावामध्ये पेवर असेल, पाण्याची योजना असेल, रस्ते असतील, शेतीचे रस्ते असतील, तुमच्याशी कायम संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केलाय. दवाखान्याची कामं असतील, कोणी माझ्याकडनं वापस गेला नाही. कोणी मुंबईचा कितीही मोठा ऑपरेशन असू दे, माझ्या गावाची तर एक मुलगी आहे, तिला 12 लाख रुपये लागत होते, तिला मी आज चांगलं करून घरी आणलंय. माझ्या माळी समाजाची आहे, माळी समाजाचा एक मुलगा आहे, त्याची किडनी ट्रान्सप्लांट केली मी, आईने किडनी दिली, जसलोकमध्ये तिला मुलाला घरी आणलंय. कोणीतरी तिथं त्याच्या घरचं इथं बसलेला असेल. हे बघा, त्याचे वडील बसले आहेत की ज्या मुलीला चालता येत नव्हतं तिला 12 लाख रुपये खर्च होता, आम्ही करून आणलेला आहे. अप्पा, तुम्ही कोणत्या लोकांची कामं केली ते सांगा. माझ्याकडे कुठली जात नाही, कुठला धर्म नाही, नाही कुठला पंथ नाही. माझ्या बंगल्यावर खालचा रूम फक्त पेशंटांकरताय. पेशंटला जेवण देणे, त्याच्या नातेवाईकाला डबा देणे, दवाखान्यामध्ये गेला पैसा लागला तर पैसा देणे, सरकारी स्कीम मधून जे करता येईल ते करणे, वेळ पडली तर माझा अँब्युलन्स देणे, एवढं काम गुलाबराव पाटील आपल्याकरता नेहमी करतो, हे सगळ्या परिसराला माहिती आहे. त्यामुळे हे सिजनेबल लोक आमच्यावर टीका करतायत, संजू भाऊसाहेबांच्या परिवारावर टीका करतायत, त्यांच्या मुलावर टीका करतायत. मला सांगता गुलाबराव पितो, सगळ्या जगाला माहिती आहे. तुझा पोऱ्या काय अमृत पितो का रे विशाल?
23 तारखेनंतर तुझं तोंड काळ करतो मी काय ते. आणि तो रमेश माणिक यांच्या मुलावर टीका करतोय, यांच्या मुलावर टीका करतोय. काय टीका करतोय? यांचा मुलगा म्हणे यांनी ऍक्सिडेंट केला. अरे यांचा मुलगा बाजूला बसलेला होता. आता मी गाडीमध्ये बसलोय आणि बापू कोळी माझा गाडी चालवतो नेहमी, त्याने ऍक्सिडेंट केला आणि कोणी वारलं, बाजूवाल्याचं काय चूक आहे? तो बोले उसका बच्चा बैठा था, ऍक्सिडेंट हो गया हो. आता मुलांवर जायला लागले तुम्ही, मग तुझ्या मुलावर बोलू का? ही पातळी आमची नाही आहे. अरे सगळ्या लोकांनी ठरवून घेतलेलं आहे की तुम्हाला पाडायचं आहे, तुम्हाला 100% पाडायचं आहे. हे अत्तर दे, हे माझ्या विरुद्ध उभे होते. या दादानी लय त्रास दिला मला मागच्या इलेक्शनला. हे ज्ञानेश्वर महाजन हे बी माझ्या विरुद्ध उभे होते. हे पीसी आबा हे बी उभे होते. आता हे तिन्ही माझ्या बरोबर आहे. हा डीजी भाऊसाहेब आले नाही, ते बी उभे होते, ते बी माझ्या बरोबर आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी, शिवसेना असेल, आरपीआय असेल, राष्ट्रवादी असेल, हे सगळे जणांची ताकद आता माझ्या मागे उभी आहे. फक्त माझी विनंती एकच आहे की आजची सभा संपली म्हणजे आपण सगळ्यांनी आपलं गाव सांभाळायचं आहे. बेसावध राहून चालणार नाही. रात्र नाही दिवस सुद्धा वैरायचा आहे. आपल्या सगळ्यांना आपली गावं सांभाळायची आहेत. आता त्यांचा शेवटचा पर्याय तोच आहे. लोकांकडनं आता आमच्या गावात एका जणांनी 71,071 रुपये दिले. देवकरप्पा किती गरीब आहे, मोदी साहेब जे धान्य देतो ते खातो तो. हा इथला गरीब माणूस आहे. 150 कोटी रुपयाचं कॉलेज आहे, 150 कोटीचं वसंत सहकारी साखर कारखान्याचं कॉलेज नेलं आहे. तिथे डी फॉर्मसी आहे, बी फॉर्मसी आहे, दवाखाना आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मजूर फेडरेशनचे रोज चालतं कमिशन ते वेगळं आहे. 70 लाखाच्या फॉर्च्युनर मध्ये फिरतो आणि वर्गणी मागतो. ते काय करतात, तुम्ही गोळ्या करल्या लोकसले दवा आप्पासले पाहिजे, गरीब घ्या आप्पा भाऊन लुटिली ना, म्हणजे असं नाटक चालू आहे. आता पैसे वाटू द्या मग कसं काय, गरीब आहे तू वाटू नको पैसा. हा 4 एसी गाड्या गपागप पैसा वाटणार आहे आणि म्हणे गरीब आहे. आता 71,000 मग होईल का काम? म्हणजे लोकांना कुठपर्यंत उल्लू करायचं याचा विचार तुम्ही करा. तुम्हाला देवकर आप्पा हे जामीनवर आहे, मी जमीनवर आहे. देवकर आप्पा हे जामीनवर आहे, मैं जमीन पे हूं. मी ज्या दिवशी सुप्रीम कोर्टात चालला जाईन ना आप्पा, कसम भगवान की फिर से वारी, पण मी ते धंदा करला नाही आयुष्यात, मी कोणाला त्रास दिला नाही. 8 वर्ष झाला मंत्री आहे गावाच्या, एखाद्या माणसाने सांगावं मी त्रास दिला कोणाला, एखाद्या माणसाने सांगावं. पोलीस स्टेशनचा लफडा आला असेल तर तोडायचंच काम केलंय, मोडायचं आणि जोडायचं काम नाही केलं. कोणी दरवाजे आला असेल त्याचं काम केलं, एखाद्या वेळेस झालाही नसेल माझ्याने, पण कोणाला त्रास नाही दिलेला. त्यामुळे तुमच्या सुखदुःखामध्ये आणि तुमच्या परिसरामधल्या सगळ्या कामांमध्ये मी काम करण्याचा प्रयत्न केला आहे. पथराड गाव माझं बुद्रुक, तिथे जातीवादाचे आरोप करण्यात आले. पथराडला माहिती आहे 11 किलोमीटरवरून पाणी आणलंय मी गिरणेवरून पथराड बुद्रुकला. त्या ठिकाणी अहो 10 मिनिटं अजून, तुमची घड्याळ पुढे असेल मागं असेल तर काय. तर सांगायचा अर्थ असा आहे की आज या मतदारसंघामध्ये जे जे कामं आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे, रमेश माणिक बोलतो ना, यांनी 52 योजना घेतल्या आहेत, 52 योजना पाणी पुरवठ्याच्या जळगाव ग्रामीण मतदारसंघात. किती? 52. आणि त्याची एक कित्येक योजना पूर्ण केल्या नाही, पण मी कधी त्याला त्रास दिला नाही. विरोधक असून त्या खात्याचा मी मंत्री आहे, मला ते जमलं नाही आयुष्यात. मला रात्री लगेच पडल्याबरोबर झोप लागते. काय मी कोणाला त्रास देत नाही, कोणाचा लफडा करत नाही. आणि आता सांगतात की गुलाबराव पाटील पैसे वाटणार आहे. वाट ना मग तू, तुला कोणी मना केलंय? वाट, झोऱ्या टाकून वाट तू, देख लेंगे तेरी वाट हम भी. हा, तू जसं चालशील तसं चालणार आहे मी, सोडणार नाही, आडवा केल्याशिवाय राहणार नाही. गुलाबराव पाटील आहे मी. माझी आजपर्यंत स्वभावाचा मला जे बोलले ते सत्य आहे. मी मला माझ्या स्वभावात बदल करावाच लागेल. जे साप मला त्रास देतात त्यांना ठेचावंच लागेल. आणि आता माझी सटकली आहे, 100% सटकली आहे. मी 8 वर्ष मंत्री असल्यानंतर ज्यांनी ज्यांनी मला त्रास दिला मी त्यांना त्रास देऊ शकलो असतो. कोणाचा पत्त्याच्या अड्ड्यामध्ये काही पार्टनरशिप होती म्हणे जळगावला, आमच्या गावाचं एक भूत येते, भाऊनी फोन लावा म्हणे पार्टनरशिप कर. मी का पत्त्याचा धंदावाला आहे काय? थांब बेटा, 23 जाऊ दे, तुझा सत्तान पत्ता काढतो मी. तुम्ही कसे चालवता मैंने बताया नहीं तुमको आज तक कैसा हूं मैं. अरे हे पोलीस स्टेशन बिलीस स्टेशन मी ह्या गावाच्या इकडच्या रोडपर्यंत दिसला नसेल मी 8 वर्षामध्ये लोकांना. जास्त घरी बसायचं, सकाळी उठलं लोकांचं काम करायचं, गाडीत बसला आपलं काम करायचं, दुपारी आला जेवण केला, थोडा झोपला, उठला लगेच गेला, रात्री आला झोपला. रोड सुद्धा माहित नाही मला. कितीक लोकांना मी महिना महिना रोडवर दिसला नसेल, गाडी गेली असेल तेवढाच, कोणाचं लग्न मरण असेल तेवढाच. आणि तुम्ही माझ्यावर हे आरोप करतायत. अरे तुम्ही साभारून राहा. ते दिलीप बापू माझ्यावर बोलतात. अहो तुमच्या पूर्ण प्रॉपर्टीची चौकशी लागली आहे, मी कधी हात घातला का? 56 कोटी रुपयाची तुमच्याकडनं घेणं आहे बँकेचं. मला जर एक त्रास द्यायचा 1 मिनिटात देईल मी त्रास, 1 मिनिटात. पूर्ण प्रॉपर्ट्या लिलावामध्ये आहेत, मी कधीच नाही केलंय.
कधीच नाही केलं. हे बोलायची वेळ आणली या लोकांनी माझ्यावर. अरे मी इतका नालायक माणूस नाहीये, एवढा नालायक माणूस नाहीये. मी तुझ्या भावाला सभापती केलाय आणि तुम्ही माझ्यावर टीका करता. म्हणे गुलाबराव पाटलांनी माझ्या ग्रामपंचायतचं रिझर्वेशन बदलवं म्हणे. ग्रामपंचायतचं रिझर्वेशन मी बदलवू शकतो. माझं गाव लाडली आहे, 5 घरं बौद्धांची आहे. मागच्या वेळेस बौद्ध सीट निघाली, 5 वर्ष गेले. आता ST निघाली, 5 घरं कोळ्यांची, आता ST झाला. लाडलीचं बदलू शकला नाही मी, पायदीचं बदलवून टाकीन का? म्हणजे आरोप काय करायचे, दाखवायचं काय? अरे तुम्ही भिश्यांचे धंदे चालवता, आम्ही पाहिलं का कधी तुमच्याकडं? हा, तुम्ही जे काय काय धंदे करता कधी पाहिले का? थांबा बेटाव, माझी ही वेळ जाऊ द्या, मग तुम्हाला बघतो मी काय तर. हा, माझ्या निवडणुकीचं काय होईल ते मी नंतर पाहिल, पण मी सोडणार नाही, कारण मी तुम्हाला कधी आयुष्यात त्रास दिला नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीनं घाणेरडं राजकारण या गावामध्ये करत असाल तर माळी समाज वेडा नाहीये. मी माळी समाजाबरोबर कायम राहिलेलो आहे आणि माळी समाजाचे सुद्धा काम मी 100% करण्याचा प्रयत्न केलाय. मी आपल्याला हात जोडून विनंती करणार आहे की आपण सगळ्या जणांनी या ठिकाणी मला 20 तारखेला धनुष्यबाण जिथे आहे त्याच्या बटनाच्या समोर बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करावं ही विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.